विषारी साप आहे, विषारी साप. कधी कधी जो साप असतो नाग, त्याच्या अंगावर फणा जो असतो त्याच्यावर दहा चामडा असतो.
ते हवेच्या तुम्हाला ऐकून आला, हवेच्यानं बोललो ना मी तुम्हाला गाडीवर. बरोबर पाणी.
हो हो पाणी चालू झालं. पाहू शकताय बघा तुम्ही, पाहता YouTube channel snake girl Pratibha Thakare. सध्याच आपण आलेलो आहे शेगाव पासून तीनच किलोमीटर अंतरावर जवळा फाटा लागते. हे किंत्राव गाव आहे. तर तिथं डॉक्टर खान यांचे हे
poultry farm.
Poultry farm आहे. तर पाहू शकताय तुम्ही, त्यांनी एक साप इथून जाताना पाहिलेला आहे, पण तो या छिद्रामध्ये गेलेला आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण कोणताही वेळ न वाया घालवता लगेच तिथं पाणी लावले, त्याला श्वास घेण्यास जेव्हा त्रास होईल लगेचच तो बाहेर येईल. आणि आपण पाहू शकताय पाणी खूपच जिरतंय, त्यामुळे त्याला जागा मध्ये आहे बहुतेक, तरी पाहूया थोडी वाट. आणि त्याच्यानंतर सापाची आपण यांना माहिती सुद्धा सांगू, विषारी आहे का बिनविषारी आहे.
हम्म. मग जास्त दूर नाही वाटत पाणी.
हम्म निघेल कुठून नाही, पण पाणी जात नाही ना.
हे इकडे बी गड्डा आहे.
आणि बाहेर वापस येऊन रिटर्न.
हा
बाहेर गेला. इथून टाका हातून पाणी.
तिथून वाटता का इथून निघेल, जागा जागा नाही.
पाणी भरून ठेवा भाऊ.
जागा नाही आहे त्याला जायला.
आता निघेल तो बाहेर. तर आपण साप पाहिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय नाग आहे, ज्याला इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा म्हणतात. तर पाहू शकताय तो तोंड काढते. ज्यावेळेस सापाच्या नाकामध्ये पाणी जाते त्यावेळेस त्याला श्वास घेण्यासाठी बाहेर तोंड हे काढावं लागते. सध्या त्यांनी बाहेर तोंड काढलेलं आहे, तो श्वास घेते, पण जास्त वेळ तो पाण्यामध्ये राहू शकणार नाही. बाहेर आल्यानंतर आपण लगेच त्याला रेस्क्यू करणार आहे.
हा,
विषारी साप आहे बघा, विषारी साप आहे. विषारी साप असल्यामुळे आपल्याला थोडं काळजीपूर्वकच पकडावा लागणार आहे.
ये फन निकाला, फन निकाला तो ओरिजिनल है. बाप रे, ना गजब साइज है. और वो ओरिजिनल अभी बड़ा होता है, देखो बड़ा हो रहा है ये अभी बड़ा है.
थोडी जागा पाहू पहिले. हातातून सटकते बरं का ते हे
देखना मॅडम.
थोडस पाणी चालू करता का?
करू का चालू?
हा, कारण खूप हातातून सटकते, गार आहे ना.
हो.
करू करा बघ.
तुम्ही ते लिक्विड पण टाकलेलं होतं ना, त्यामुळे तो इतका चोपडा पण झालेला आहे, पकडला जात नाही व्यवस्थित.
नाही, लिक्विड तर त्याच्या अंगावरती नसेल गेलं.
थंडी जागा नाही कुठं, ऊन ऊनच आहे. ठीक आहे, जाऊ द्या. बघा तुम्ही पाहू शकता आपण कोबरा हा रेस्क्यू केलेला आहे. विषारी साप आहे ना, त्यांनी आताच सांगितलेलं आहे इथं हे कोंबड्यांचा वगैरे वावर आहे, तर त्यामुळे हा ते खाण्यासाठी, अंडे खाण्यासाठी, पिल्ले खाण्यासाठी आसपास आला असणार आहे. जाळ्या लावलेल्या आहे, त्यामुळे त्याला मध्ये काही जाता आलं आलं नाही. बेकार सटकते हातातून एकदम.
थंड एरिया आहे की नाही का?
एक मिनिट एक मिनिट थोडा हँडल करा बरं, एक मिनिट हँडल करा बरं.
सावली वगैरे झाडाची वगैरे. एक मिनिट.
हे बघ, सटकला सटकला सटकला, एकदमच सटकते तो. का आपण त्याला ज्यावेळेस भीती वाटते त्यावेळेस आपला फणा हा असा उभारून स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यानंतर जर आपण घाबरलो नाही आणि जास्त त्याच्या जवळ गेला तर तो बाईट सुद्धा करू शकते. विषारी साप आहे, न्यूरोटॉक्सिक वेनम्स. हा साप चावल्यानंतर आपल्या मेंदूपर्यंत जे संदेशवाहक असतात ते निकामी होतात. तर पाहू शकताय याच्या अंगावर कधी कधी जो साप असतोय ना त्याच्या अंगावर फणा जो असतो त्याच्यावर दहाचा आकडा असल्याचा भास होतो, आकडा वगैरे काही नसतोय, तर काहींच्या फण्यावर नसतो, याच्या नाहीये.
ओरिजिनल आहे रे.
पण साप हा थोडाफार कलर मध्ये चेंज हा त्याचा होऊ शकतोय. थोडा डार्क कलर मध्ये कधी येतो तर कधी अशा गवाळ्या कलर मध्ये तो येतो. तर युपी एम पी कडचे लोक याला गेहूवन म्हणून सुद्धा हिंदीमध्ये ओळखतात. गेहूवन याच्यामुळे म्हणतात की याच्या अंगावरचे जे खवले ते गव्हासारखे दिसतात म्हणून याला गेहूवन असे म्हणतात. ओके, लगेचच आपण याला आता बॅगिंग करणार आहोत. बॅग आपल्या याच्यामधून कोणी ठीक आहे, त्याला ना पुढे जाता येत नाहीये त्यामुळे इथंच थांबला तो.
नहीं, उधर से.
बघा, आपण व्यवस्थितपणे साप हा रेस्क्यू केलेला आहे आणि त्याला योग्य त्याच्या पर्यावरणामध्ये आपण रिलीज सुद्धा करणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकताय, नाग आहे, विषारी साप आहे, त्याला आपण पर्यावरणामध्ये मुक्त करतोय. अति सुंदरतेनं तो त्याच्या पर्यावरणामध्ये जात सुद्धा आहे. पाहू शकताय.
अशीच नोंद.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.